झणझणीत ढाबा स्टाईल पनीर लाहोरी, तेही घरच्या घरी. ह्या डिशसाठी सर्वात आधी आपण गगनगिरी मलाई पनीर दाखवल्याप्रमाणे कापून घेऊयात. आता त्यावर थोडं लाल तिखट, हळद आणि थोडं मीठ टाकून पनीर नीट कोट करून घ्यायचं आहे. ते बाजूला ठेवून आपण घेणार आहोत लवंग, काळे मिरे, मसाला विलायची आणि जावित्री. त्यासोबतच बारीक चिरलेला कांदा, बारीक केलेलं आलं लसूण, टोमॅटो प्युरी, गगनगिरी दही आणि खडे मसाले. आता एका पॅनमध्ये धने, जिरे, लवंग, काळे मिरे, मसाला विलायची आणि जावेत्री टाकून भाजून घ्या. आता ते बाजूला काढून त्याच पॅनमध्ये तेल टाकूयात आणि त्यात मीठ मसाल्यांनी कोट केलेले पनीर नीट फ्राय करून घेऊयात. आता दुसऱ्या पॅनमध्ये तेल टाका, त्यात खडे मसाले, चिरलेला कांदा आणि आलं लसूण पेस्ट घाला. कांदा गोल्डन होईपर्यंत परतवा. मग त्यात टोमॅटो प्युरी घालून मिक्स करून घ्या. मग त्यात लाल तिखट, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ घाला आणि सर्व गोष्टी एकजीव करून घ्या. ह्याला एक वाफ देऊन घेऊयात. मग त्यात आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. ह्याला छानपैकी झाकण ठेवून एक उकळी येऊ द्या. मग त्यात आधी भाजलेल्या खड्या मसाल्यांचं बारीक वाटण आणि गगनगिरी दही घाला. सर्व गोष्टी नीट मिक्स करून घ्या आणि त्यात पनीरचे काप टाकून द्या. सर्व गोष्टी नीट मिक्स करा आणि थोडी साखर देखील टाका आणि वरतून कोथिंबीर घाला आणि झणझणीत ढाबा स्टाईल पनीर लाहोरी फॅमिलीसोबत एन्जॉय करा.